चला तर आज फायनली आरोहची रक्षाबंधन सुरू झालेली आहे. रक्षाबंधनाच्या चार पाच दिवस अगोदर मला रक्षाबंधनसाठी गिफ्ट पाहिजे गिफ्ट पाहिजे म्हणून तगादा लावलेला होता. तर ही आहे आरोहची नव्या दिदी. नव्या दिदीने छान अशी छोट्या भीमची राखी बांधलेली आहे आणि किती खुश झालेला आहे पहा. तर प्रत्येक दिदीला हा गिफ्ट देताना ती चॉकलेट किंवा जो केक असेल तो देतच नव्हता, कारण तो त्याला हवा असायचा. मग त्याला म्हटलं अरे तुझ्यासाठी वेगळं ठेवलेलं आहे. आणि मग गिफ्ट देऊन मग सर्वांना नमस्कार करायचा. मग नव्या दिदीची राखी बांधून झालेली आहे. तर आता मुग्धा दिदी राखी बांधते आणि मुग्धा दिदीने छान ओवाळून घेतलेला आहे आणि मुग्धा दिदीने छान त्याला गिफ्ट आणलेलं आहे. तर ते पाहून तो एवढा खुश झालेला आहे. आता हे पहा, इथे तो स्वीट खातोय. काजू कतरी अगदी मिठाई म्हणाल तर त्याने एवढी खाल्लेली आहे की प्रत्येक दिदीकडून अगोदर मिठाई खाऊन घेतलेली आहे आणि नंतर टीका लावून घेतलेला आहे आणि हळद राखीसुद्धा बांधून घेतलेली आहे. तर दिदीला म्हणतोय, दिदी अगं बस झालं, मला आता तू अगोदर राखी बांध आणि खाऊ दे खायला, आणि तू मला गिफ्ट का आणलंय, कारण तिने सांगितलं होतं मुग्धाने की मी तुझ्यासाठी छान गिफ्ट आणलंय. आणि मग हे पहा, तर तिचं गिफ्ट पाहून एवढा खुश झालेला आहे. तर तिने त्याच्या फोटोची प्रिंटवाली त्याला बॅग आणली आणि तो बॅग घेऊन नंतर दिदीच्या मागे सुद्धा लागलेला होता की मी तुझ्यासोबत येतोय. आणि मग तिला नमस्कार केलेला आहे. आणि आता ही आहे आरोहची तनु दिदी. तर तनु दिदीला राखी बांधायला आलेला आहे. आता इथेही सेम त्याचा हे आहे की आता दिदीला काय खाऊ द्यायची आहे, दिदीला काय गिफ्ट द्यायचं आहे. आणि मग ते पहा त्याचं ते सुरू आहे की राखी बांध पटकन, म्हणजे मी तुला जे चॉकलेट देणार आहे ते मला पण खायला मिळेल. तर तनु दिदीने छान राखी बांधून घेतलेली आहे आणि मग श्रियाने सुद्धा राखी बांधलेली आहे, त्याने त्यांचं गिफ्ट दिलेलं आहे. तर ही आहे श्रिया दिदी. आणि मग श्रिया दिदीने छान त्याची फेवरेट अशी मोटू पतलूची राखी बांधली. मग काय यार, हो खूप खुश झालेला आहे आणि त्याच्यात लायटिंगसुद्धा होती. मग साहेब आणखी खुश. आणि मग छान राखी बांधून घेतलेली आहे आणि सर्व दिदींना त्यांनी मग नमस्कार करून घेतला. तर ही आहे आरोहची श्राव्या दिदी आणि तिने सुद्धा राखी बांधली आहे. तर राखी बांधायला घेतली आणि तिला नंतर लक्षात आलं की मला काहीतरी आरोहने खाऊ आणले, म्हणून राखी बांधायला फक्त घेतली आणि ती पहा कशी पळून चाललेली आहे, कारण तिला खाऊ खायचा होता. दादाने काय खाऊ आणली आहे हे पहा. आणि मग ती गेली आणि चांगली क्लॅप करते, पण मग तिचं गिफ्ट राहिलं हे तिच्या लक्षात आल्यावरती पुन्हा आली आणि गिफ्ट घेते. आता ही आहे सगळ्यात छोटी आरोहची बहीण म्हणजे साईशा.
ताई बांधून दे, ताई, ताई बांधून दे फोटो.
तर हे पहा, त्याला म्हणते तू फोटो काढ, फोटो काढ. आणि मग गिफ्ट दिल्यावर हे दोघं जण खुश झाले आणि ते पहा तो कसा रडतोय की माझ्यासाठी ठेवा, माझ्यासाठी ठेवा, मी सगळ्यांना देऊन झाल्यावर मला काय, म्हणून तो त्याची मस्ती सुरू आहे.
चौकी नाही दिला मला. अगं तिथे पिशवीत आहेत बघ, पाऊचमध्ये.
आता दिवसभर वाट पाहून तो दमलेला होता आणि मग आता त्याची सई दिदी आलेली आहे. आणि सई दिदीसोबत तर त्याने खूपच कॉमेडी केलेली आहे, कारण सई दिदीने राखी बांधून घेतली आहे, सगळी मिठाई पण खाऊन घेतलेली आहे, तिला रोज दिलेला आहे. आणि जेव्हा सई दिदीने सांगितलं त्याला की मला गिफ्ट दे रे, राखी दे, तर हा म्हणतो मी तुला गिफ्ट पण नाही देणार आणि चॉकलेट पण नाही देणार. ती म्हणते अरे दे दे, तर नाही. आता पहा कसा करतोय.
बस बस बस. पण नाही दिलं. चॉकलेट हातात घेऊन ठेवलं नाहीये.
जा तिघींचा काढते.
मला गिफ्ट दे, मग चॉकलेट दे, काहीतरी दे.
नंतर दिव्या दिदीला राखी बांधायला आलेला आहे. तिला तर सारखं म्हणतो मी तुला गिफ्ट देणारच नाही, मी तुला चॉकलेट पण देणार नाही, आणि भांडत होते. नंतर राखी बांधून झाल्यावर तिलासुद्धा नमस्कार केलेला आहे. नंतर हर्षदिदीने राखी बांधलेली आहे, तर तिला म्हणतोय मी तुला चॉकलेट पण देणार नाही, गिफ्ट पण देणार नाही. म्हटलं सगळ्यांचा हाच घेणार आहे की काय. आणि मग जेवढे सगळ्यांना चॉकलेट दिलेले नव्हते ते तेवढे चॉकलेट घेतले आणि संध्याकाळी त्यांनी तेवढे चॉकलेट खाऊन घेतलेले आहेत.
हे काय प्रेम आहे.
तर अशा प्रकारे आरोहाचं रक्षाबंधन छान असं सेलिब्रेट झालेलं आहे. त्यानंतर मग आमच्याकडे पहिला राखी ताई बांधते, म्हणजे त्याच्यानंतर आम्ही सर्व बहिणी बांधतो. मग ताईने अभिला राखी बांधून घेतलेली आहे आणि त्यानंतर मी सुद्धा राखी बांधलेली आहे. अभिने छान असं गिफ्ट दिलेलं आहे. आता मी राखी बांधते. माझी राखी झाल्यावर मग स्वाती, स्मिता आणि अप्रियाने सुद्धा बांधून घेतलेला आहे. तर आम्ही पाच बहिणी आहोत. आणि मग ह्या मुलांच्यासुद्धा राखी बांधून झालेल्या आहेत. नंतर आम्ही सर्वांनी फोटो काढून घेतले. स्वप्नील नारळी पौर्णिमेच्या दिवशीच केदारनाथला गेला, त्यामुळे आम्ही आदल्या दिवशीच त्याला राखी बांधून घेतलेली होती. आणि मग नंतर मी जिजाजींना राखी बांधलेली आहे. तर अशा प्रकारे आमचा रक्षाबंधनचा कार्यक्रम झाला. कसा वाटला ब्लॉग तुम्हाला? आवडल्यास लाईक आणि शेअर करा. धन्यवाद.